नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कांदा या पीकविषयी माहिती घेणार आहोत. आज जो कांदा जो आहे तो जवळपास फुलाच्या स्टेजमध्ये आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे किती मोठ्या प्रमाणात फुलं या ठिकाणी आलेली आहेत. आणि आता या फुलाच्या स्टेजमध्ये आपल्याला फार महत्त्वाची फवारणी पण घेणं गरजेची आहे. त्यानंतर यावर जे तपकिरी करपा आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललो होतो की कांदा पिकामध्ये जे आहे जसा सूर्याचा जो रंग आहे तपकिरी जो उजेड आहे तसा तपकिरी हा करपा असतो. आणि त्याच्यानंतर या कांद्यामध्ये आपल्याला परागीकरण आणि व्यवस्थितपणे पूर्ण भरून सीड जो आहे तो पूर्ण भरून आला पाहिजे. तर यासाठी आपल्याला फवारणी ही फार महत्त्वाची आहे. तर आता बघा या ठिकाणी या प्लॉटमध्ये आल्यानंतर मला एक गोष्ट अशी दिसली की याला जे काही फुटवे आहेत, आता या ठिकाणी तुम्ही हा कांदा पाहू शकता, एक दोन तीन असे तीन ते चार फुटवे या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी जेवढी तुमची फुटव्यांची संख्या जास्त असेल तेवढं तुम्हाला कांद्याचा जो काही उत्पन्न आहे तो उत्पन्न चांगला भेटत असतो, मिळत असतो. तर त्यासाठी तुम्हाला सुरुवातीपासून कांद्यामध्ये जे काही खतांचे प्रमाण आहे, डोस आहे, ते तुम्ही व्यवस्थितपणे घेतलं पाहिजे. आता जी काही या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात मोठा इश्यू काय असेल की या ठिकाणी तुम्ही बघू, हे सगळ्यात मोठा इश्यू काय आहे की याला जे फुटवे आहेत खालची जी स्टंपिंग आहे ते फार कमी निघालेली आहे. त्यामुळं याला जो उत्पन्नाचा जो काही मार्ग आहे तो योग्य आहे, पण जो उत्पन्न पाहिजे तो तसं उत्पन्न आपल्याला मिळणार नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या स्टेजला आपल्याला नऊ पंचेचाळीस झिरो हा जो खत आहे नऊ पंचेचाळीस झिरो आणि त्याबरोबर संपदा गोल्ड या खताचे जर तुम्ही ज्यावेळेस स्टंपिंग निघत असेल, ज्यावेळेस फुलाच्या अगोदर म्हणजे ज्यावेळेस फुलं निघत असतात आणि त्या फुलाच्या अगोदर जे काही अवस्था असते त्या अवस्थेमध्ये तुम्ही कांद्याला तुम्ही दोन ते अडीच किलो नऊ पंचेचाळीस झिरो आणि संपदा गोल्ड दोन किलो दिलं पाहिजे, जेणेकरून फुटव्यांची संख्या मोठ्या प्रमाणात जाते. जवळपास दहा ते बारा फुटवे जर आले तर व्यवस्थितपणे मी सांगतो चार आणि पाच फुटव्यामध्ये काहीसुद्धा आपल्याला उत्पन्न मिळणार नाही. मग आता दुसरी गोष्ट अशी आहे की आता या ठिकाणी परागीकरण होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दहा तीस दहा जो खत आहे आता या स्टेज गुंड्याच्या गोंड्याच्या स्टेजमध्ये परागीकरणाच्या स्टेजमध्ये दहा तीस दहा हे अडीच किलो घ्यावं लागेल एकरी आणि त्यामध्ये पूर्ती किंवा संपदा गोल्ड संपदा गोल्ड दोन दोन किलो घ्यावं लागेल किंवा पूर्ती जी आहे ते दीड किलो या ठिकाणी तुम्हाला दीड लिटर तुम्हाला या ठिकाणी पूर्ती घ्यावं लागेल. जेणेकरून काय होईल की तुमच्या कांद्यामध्ये जे काही सीड आहे तो सीड परिपूर्ण भरून येण्यासाठी काम करेल आणि जो पावडर आहे तो पावडर तयार होऊन जाईल. आणि आता फवारणीमध्ये सगळ्यात मोठा इश्यू काय, आता या ठिकाणी तुम्ही कांदा बघू शकता. या कांद्याला जी काही पात जी आहे तिची ही वाकडी झालेली आहे बघा, ही अशा प्रकारे वाकडी झालेली आहे आणि करपासुद्धा आहे. मग यासाठी आपल्याला करायचं काय माहिती का की कॅलमॅग्नी जी आहे ते तुम्हाला कॅलमॅग्नी एका लिटरला तीन मिली कॅलमॅग्नी घ्यायचे आणि मॅक्झिबोर जो वीस टक्क्यातला आहे तो तुम्ही एक ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे तुम्ही त्याची फवारणी केली पाहिजे. आणि त्याबरोबर त्यामध्ये नेटिव्हसारखा जो प्रोडक्ट आहे किंवा कस्टोडियासारखा जो प्रोडक्ट आहे झिरो पॉईंट पाच ग्रॅम असेल नेटिव्हचा किंवा एक ग्रॅम प्रति लिटर कस्टोडिया असेल तर या फंगीसाईडचा तुम्हाला बुरशीनाशक यामध्ये समावेश करून तुम्हाला फवारणी केली पाहिजे. आता सगळ्यात मोठा हे वाकडी होणे म्हणजे काय की यामध्ये दोन प्रकार असतात वाकडी. या जे काही फांद्या फांद्या आहेत किंवा जी काही पाती आहे ती वाकडी होणं म्हणजे काय की यामध्ये एक तर कॅल्शियम मॅग्नेशियमची कल्प कॅल्शियम आणि बोरांची कमतरता असते. त्याच्यानंतर थ्रिप्स जो आपण फुलकिडा म्हणतो त्या फुलकिड्यांचा सुद्धा मोठ्या प्रादुर्भाव असल्यामुळं याचा जो वाकडेपणा आहे तो आता यामध्ये तुम्हाला सरळ उत्तर देतो मी की या वाकडेपणा जो आहे हा थ्रिप्समुळे झालेला आहे. हा जो कलर आलेला आहे बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे चाटून गेलेला आहे. आणि आता थ्रिप्स पाहायचं म्हटलं तर तुम्ही या ठिकाणी झूम करून मी तुम्हाला दाखवतो ह्याच्यामध्ये थ्रिप्स कसं आहे. तर या ठिकाणी हा थ्रिप्सचा अटॅक आहे. हे बघा, हे थ्रिप्स बघा, हे दिसणार नाही तुम्हाला झूम करून सुद्धा. ही जी काही हे जो थर आहे बघा या ठिकाणी, हे बघा थ्रिप्सचा तर तो थर आहे. तर या ठिकाणी तुम्हाला फुलाच्या अगोदर ही अवस्था असेल त्यावेळेस तुम्हाला पोलीस सारखा जो प्रोडक्ट आहे, पोलीस फिप्रोनिल किंवा जे काही इतर मार्केटमध्ये शिनवा असेल किंवा बी एफ सी बी एस एफचे काही प्रोडक्ट असतील तर त्या प्रोडक्टची तुम्ही माहिती घेऊन थ्रिप्ससाठी फिप्रोनिलसारखा प्रोडक्ट आहे हे तुम्ही फवारणी केली पाहिजे. जेणेकरून काय होईल की थ्रिप्सचा जो अटॅक आहे तो कमी होऊन जाईल. आणि आपल्याला कॅल्शियम बोरान जो आहे ते फार देणं गरजेचं आहे. आता कॅल्शियम लिक्विडमधला जो कॅल्शियम आहे कॅल्साईन तुम्ही एकरी दोन लिटर घेतलं पाहिजे आणि बोरासाईन हा तुम्ही एकरी एक लिटर घेतलं पाहिजे. जेणेकरून काय होईल की तुमच्या पात्यामध्ये टाईटपणा येईल. आणि तसं तुम्हाला फवारणीमध्ये सुद्धा मी या दिलेलो आहे. जर ज्यांना कांद्याविषयी यांना माहिती हवी असेल तर त्यांनी मला संपर्कसुद्धा साधू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव हा माझा संपर्क नंबर आहे, तुम्ही यावर मला कॉल करून विचारू शकता. आणि आता एक विनंती आहे, युरि युरिया जो आहे तो युरिया तुम्ही शक्यतो आता या स्टेजला द्यायचं नाही आहे, कारण युरिया वापरल्यामुळं जे काही तुम्हाला त्याचे काही परिणाम दिसतात ते मोठ्या प्रमाणात परिणाम असतात. गळ वगैरे होणं, भरून न येणं, तर हे आजार मोठ्या प्रमाणात होत असतात. पात्या टाईट न राहणं, अटॅक जास्त वाढवणं, तर हे युरियामुळे होत असतात. तर युरियाचं प्रमाण शक्यतो पंचेचाळीस दिवसानंतर घ्यायचं नाही. नॉर्मली तुम्ही घेऊ शकता, पण चांगल्या प्रकारे घेऊ नका. ठीक आहे, धन्यवाद.